हॉटेल सवाई मल्हार फॅमिली रेस्टॉरंट बार व बँकवेट हॉल एसी नॉन एसी ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण लग्न समारंभ साखरपुडा वाढदिवस सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँकवेट हॉल चवीचा शोध इथेच संपतो आमच्या असं लक्षात आलंय की आम्हीच मंजूर केलेल्या कामावर जाऊन उभं राहायचं आणि तिकडे काहीतरी बडबड करायची एक वर्ष झालं आम्ही तर अकरा वर्षाचा हिशोब देतो एक वर्षाचा तर दिला पाहिजे जनता आहे मला कोणाचं नाव घेऊन कोणाला मोठं करण्याची अजिबात इच्छा नाही साडे अठ्ठावीस ते एकोणतीस हजार कोटीची कामं मागच्या दहा वर्षात झाली त्यानंतर एक वर्षात दहा रुपयाचंही काम करता आलं नाही ते जर आपल्याला येऊन ज्ञान शिकवत असतील तर आपण सावध राहील परवा पांडोनी उल्लेख केला या ठिकाणी नमस्कार मी संजय आपले स्वागत आहे गरीब कल्याण अकरा वर्ष संकल्प सभा आणि पदग्रहण सोहळ्याच्या प्रसंगी मंचावर उपस्थित ज्यांनी आता मार्गदर्शन केलं ते आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे जिल्हाध्यक्ष जितेंद्र डाके पांडुरंग बरोरा देवेश पाटील भाऊभाई शेख भास्कर जाधव विवेक नार्वेकर संदेश कोईर बाबुराम धनगर मदन शिंदे नंदकुमार डोळे ऋशिका बोमे मिताली गोपत्राव प्रशांत खटेकर अमोल कारभारे राजदीप शिवाजी देशमुख कमलाकर घरत विलास डके जगन मिषे शिवाजी अधिकारी विलास साबळे इंद्रजीत पडवळ सतीश सापळे महेश पतनराव प्रमोद बसवंत दीपाली झोकरे राम जागरे आणि ज्यांची आज नव्याने नियुक्ती झालेली आहे ते दोन्ही मंडळाचे अध्यक्ष सुभाष हरड दीपक बोंबे यांच्यावर उपस्थित सर्व मान्यवर उपस्थित कार्यकर्ते बंधू आणि बघेन खर तर मोदीजींच्या अकरा वर्षाच्या या हा वर्ष तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी हिस्सेदार होतो आणि मागचा एक वर्ष हा तुमच्यासारखा मी साक्षीदार आहे मागच्या दहा वर्षात मोदीजींनी या देशाला कुठून कुठे नेलं हे मला वाटतं देशाच्या एकशे चाळीस कोटी जनतेला आता सांगण्याची आवश्यकता राहिली आपल्याला सगळ्यांना माहीत आहे विकासाच्या दृष्टिकोनातन देश असेल राज्य असेल जिल्हा असेल तालुका असेल जो प्रगतीपथावर गेलेला आहे त्याच एकमेव कारण काय असेल तर मोदी सरकारची आणि म्हणून तुम्ही आणि आम्ही भाग्यवान आहोत मोदीजींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आपण भारतीय जनता पक्षामध्ये काम करत आहोत मोदीजींनी काय काय काम केली माझ्या आतीच्या वक्त्यांनी सांगितली मी काय काम केलेलं आपल्याला सगळ्यांना काल माझ्याकडे काही आपल्या शहापूर तालुक्यातले सहकारी आले होते येणाऱ्या काही दिवसामध्ये जे येता त्या रस्त्यातले सगळे अंडरपास आपण बंद केले वाशिम परिसरातले कोणी लोक असतील तर पावसाळ्यातला त्यांचा जो त्रास होता तो शेचाळीस गावच्या लोकांना पाण्यातून जावं लागत होतं आणि पाणी जास्त झालं तर चोवीस किलोमीटरचा वळसा घालून जावं लागत त्या कलमगावचा अंडरपास असेल त्याचबरोबर तुमचा शहापूरपासून उरबाड कर्जतपर्यंतचा नॅशनल हायवे असेलशेत उंबरगाव हे उमरकुरा उंबरमाळी हे दोन तुमचे रेल्वेचे प्लॅटफॉर्म असतील गेल्या अनेक वर्षापासून शापरकरांनी जे स्वप्न बघितलं होते ते स्वप्न पूर्ण करण्याचं काम देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून आपण केलेलं आहे खर तर मी आता काही दिवसात येऊन पत्रकार परिषदाही घेणार आमच्या असं लक्षात आलंय की आम्हीच मंजूर केलेल्या कामावर जाऊन उभं राहायचं आणि तिकडे काहीतरी बडबड करायची एक वर्ष झालं आम्ही तर अकरा वर्षाचा हिशोब एक वर्षाचा हिशोब तर दिला पाहिजे मी मागण्यापेक्षा तुम्ही मागितला जनता सुज्ञ आहे मला कोणाचं नाव घेऊन कोणाला मोठं करण्याची अजिबात इच्छा नाही तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे पण मोदीजींच्या नेतृत्वामध्ये या लोकसभा क्षेत्रामध्ये साडे अठ्ठावीस ते एकोणतीस हजार कोटीची कामं मागच्या दहा वर्षात झाली त्यानंतर एक वर्षात दहा रुपयाचंही काम करता आलं नाही ते जर आपल्याला येऊन ज्ञान शिकवत असतील तर आपण सावध राहिलो परवा पांडुरांनी उल्लेख केला या ठिकाणी आम्ही शहापूर तालुक्याचा दौरा केला त्याच्यामध्ये तुमच्या उपजिल्हा रुग्णालयात गेलो त्यानंतर दुसऱ्या दिवशी बैठक घेतली अधिकारी सगळे सांगतात की काय चालू आहे काय नाही आम्हाला काही कळत नाही आणि पांडुरांनी मला तो व्हिडिओ पाठवला त्याच्यावर चर्चा न केलेली बरोबर पण एक गोष्ट निश्चित आहे तुम्हाला आठवत असेल देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले पांड्रम बरोबर राष्ट्रवादीचा आमदार आणि पांढरण बरोबर बॅनर लावतो सरकार कोणाचं असो काय काम आम्हीच करणार तसं आता कदाचित उद्या दुसरंही बॅनर लावायला सुरुवात झाली दिल्लीतलंही सरकार आमचं राज्यातलंही सरकार आमचं इथं विधानसभेला लोकसभेला कोणीही निवडून यावं काम भारतीय जनता पार्टीच करणार तुमची गेल्या अनेक वर्षांची पाण्याची समस्या कृषी महोत्सवामध्ये जर कोणी लोक असतील तर तुम्हाला आठवत असेल पहिल्यांदा त्या ठिकाणी पाण्याच्या योजनेची मागणी सुतोवाद मी केलं पांढरु मी त्याचा पाठपुरावा केला, केला। इथंच मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सांगितलं की दोनशे कोटी रुपये तुमच्या पाण्याच्या योजनेला देणार आणि आज पाण्याच्या योजनेचं काम सुरू मला तुम्ही सांगा भारतीय जनता पार्टी आणि महाराष्ट्राचं सरकारचं सोडलं तर कोणी काम केल्याचं तुम्हाला लक्षात आहे का कोणी करू शकत आपण भारतीय जनता पार्टीच्याच माध्यमातून करणार आणि म्हणून ही आपल्या अठरा वर्षाची जी कामं आहेत ती अनेक कामं आहेत प्रत्येक कामाचं काय आपल्याला सांगायला जाणार नाही तीनशे सत्तर असेल मुक्त रेशन असेल इन्कम टॅक्समध्ये कमी इन्कम टॅक्सची रक्कम कमी केली सिंधू समजवता थांबवला वक बिल आणलं राम मंदिर बनवलं नागरिकता संशोधन कायदा केला जीएसटी आणली नोटबंदी केली आत्मनिर्भर भारत बनवलं सेवा सुरक्षा सुशासन आणि जलकल्याणासाठी गरिबांना अनेक योजना मोदीजींच्या माध्यमातून दिल्या वंदे भारत योजना आधी बुलेट ट्रेनचा उल्लेख ज्ञानेश्वरनी या ठिकाणी केला बुलेट ट्रेन तर माझ्या गावावरूनच जाते काल विमानाचा अपघात झाला बऱ्याच लोकांना भीती वाटत असेल विमानात बसायची ही बुलेट ट्रेन आल्यानंतर या बुलेट ट्रेनमध्ये चार तासात तुम्ही दिल्लीला पोहोचणार हे फक्त आणि फक्त नरेंद्र मोदीच करू शकता हा फक्त प्रयोग एक आहे उलट ट्रेन दिल्लीवरून मुंबईला आणण्याचा एक प्रयोग आहे पण येणाऱ्या काळामध्ये मुंबईपासून नागपूर असेल मुंबईपासून बेंगलोर असेल मुंबईपासून चेन्नई असेल मुंबई पासून कोल्हापूर असेल या सगळ्या ठिकाणी उलट ट्रेनचा विस्तार आपलं दोन हजार चौदाला सरकार येण्याच्या पूर्वी मुंबईमध्ये फक्त वीस किलोमीटरची मेट्रो होती आज मुंबईमध्ये तीनशे ऐंशी किलोमीटरची मेट्रो देवेंद्रजीच्या एकनाथ शिंदेच्या आशीर्वादाने त्या ठिकाणी मुंबईमध्ये त्याच काम सुद्धा देशामध्ये फक्त पाच राज्यांमध्ये मेट्रोच जाळ होत देशामध्ये तेवीस राज्यांमध्ये अकराशे किलोमीटरचं मेट्रोच जाळ करण्याचं काम देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ही जी किम्या झालेली आहे त्याचं सगळं श्रेय जरी नरेंद्र मोदींचं असेल तरी सगळ्यात आधी श्रेय कोणाचं असेल देशात एकशे चाळीस कोटी जनतेचा आहे कारण त्यांनी नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वावर विश्वास दाखवला त्यांना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री केलं आणि म्हणून नरेंद्र मोदींनी देशाला हा विकास दोन हजार चोवीसच्या निवडणुकीला सामोरे जात असताना दिल्लीमध्ये एक कार्यक्रम झाला होता त्या कार्यक्रमामध्ये मोदीजींनी छातीवर हात मारून सांगितलं माझी गॅरंटी आहे येणाऱ्या काळामध्ये देशाची अर्थव्यवस्था ही पाचव्या नंबरवरून तिसऱ्या नंबरवर आज आपण एकाच वर्षात चौथ्या आलेलो आहोत अजून वर्ष जायचे या आपल्या देशाची अर्थव्यवस्था ही जर्मनीला मागे टाकून तिसऱ्या नंबरवर आल्याशिवाय राहणार नाही हे खऱ्या अर्थाने जर कोणाचं याचा श्रेय असेल तर देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचे आहे पण आपण सगळ्यांनी पक्षाच्या वतीने आपल्याला जी माहिती मिळेल ती लोकांपर्यंत आपलं योगदान दिलं पाहिजे लोकांना समजून सांगितलं लो पाहिजे शहापूर तालुक्याचा राजकीय इतिहास आहे हा इतिहास विकासाच्या माध्यमातून बदलण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी करण्याची आवश्यक आहे पूर्वी आपण भारतीय जनता पार्टी म्हणून फार धोमाने काम करत होतो आता पांढरण बरोबर आपल्या पक्षात आलेला आहे मधल्या काळामध्ये गणेश राऊत आला प्रशांत गटेकर आला राजदीप आला त्यापूर्वीही अनेक लोकांनी प्रवेश केला यापुढेही लोक प्रवेश करतील आजही महाजी उभाटा गटाचे विधानसभा उमेदवार यांनी फॉर्म भरला होता, होता। अविनाश शिंगे यांच्यासोबत शेकडो लोक प्रवेश करतात भारतीय जनता पक्षामध्ये खासदार नसताना आपल्या इथं आमदार नसताना लोक भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतात काय कारण असेल त्याच एकमेव कारण आहे त्या देशाचं नेतृत्व नरेंद्र मोदीजी आणि राज्याचं नेतृत्व देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून लोक भारतीय जनता पक्षामध्ये अनेक यांना अनेक लोकांनी विचारला की तुम्ही बीजेपीत कसे काय गेले पांडरंगरा जे उत्तर दिलं मला त्याचा आनंद आहे त्यांनी सांगितलं की भविष्यामध्ये मला माझं फ्युचर जर बघायचं असेल तर मला बीजेपी शिवाय पर्याय नाही आणि त्यांनी स्वतःच सांगून टाकला आता की मी तित्रांना जरी पडलो तरी चालेल पण तुमच्यासाठी रस्त्यावर उतरणार मला तुम्ही सांगा ज्याच्या मागे मोदी असतील ज्याच्या मागे देवेंद्र जे असतील तो पडू शकतो परंतु योग्य ठिकाणी आले ना येणाऱ्या काळामध्ये विधानसभेचा ही भारतीय जनता पक्षाचा असेल आणि लोकसभेचा ही भारतीय जनता पक्षाचा असेल आणि तुमच्यासाठी जी निवडणूक होणार आहे ती पंचायत समिती पण भारतीय जनता पार्टीची आणि जिल्हा परिषदही पार्टी त्या ठिकाणी पत्रकार बंधू बसलेले मागच्या जेव्हा ग्रामपंचायतीच्या निवडणुका झाल्या मला वाटतं शहात्तर कितीतरी झाल्या होत्या किती झाल्या एकोणऐंशी बहुसंख्य ग्रामपंचायतीचे सरपंच हे भारतीय जनता पार्टीचे झाले भारतीय जनता पार्टी ही तळागाळामध्ये पोचलेली पार्टी आणि आता पुन्हा आमच्या आपल्या पक्षाकडे भारतीय जनता पक्षाकडे तरुणांचा ओढा जास्त संख्येने मोठ्या प्रमाणात याला पण तुम्हाला आठवत असेल पत्रकारांना मी एक आठ नऊ महिन्यापूर्वी वाणी समाजाच्या त्या हॉलमध्ये सुतोवास केलं होत अनेक बदल होतील मध्ये अनेक लोक येतील आणि चौदापैकी बारा जागा आहे भारतीय जनता पक्षाच्या जिंकून येतील अशा प्रकारचे सुतोवास मी त्या ठिकाणी केलं होतं ते पांढरण बरोबर आहे ना उद्देश तो उद्देश सफल झाला आता इथून काही अजून सुतोवाच केलेले आहेत गेली येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणाने सफळ पण एक गोष्ट आहे शेवटी आमचे नेते वरती आहेत युतीचा निर्णय काय करायचा त्यांच्या हातात आहे आम्ही आमचा पक्ष वाढवणार आमचे मित्र पक्ष त्यांचा पक्ष वाढवणार पण वरून आदेश आला आपल्याला सगळ्यांना एकत्र जाऊन लढायचं आहे वरचा आदेश आम्ही सगळे मानून त्याच्याप्रमाणे कामकाज निश्चितपणाने करणार आहोत पण त्यामध्ये जास्तीत जास्त संख्या ही भारतीय जनता पार्टीची असणारे बाबतीत शंका बाळगण्याचं काही कारण आता लगेच मी असं बोलल्यानंतर जे इच्छुक आहेत त्यांनी नाराज होण्याचं काही कारण नाही शंभर टक्के त्यांचीही व्यवस्था होईल काही चिंता करण्याचं कारण नाही आपल्याला सगळ्यांना भारतीय जनता पार्टी या शहापूर तालुक्यामध्ये अव्वल स्थानावर आहे अजून वरच्या स्थानावर नेण्याचं ने काम आपल्याला करायचं आणि म्हणून या अकरा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये मोदीजीने काम केलं का ते काम तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी भारतीय जनता पक्षाचे आपले कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाणजी यांच्या अध्यक्षतेखाली जेव्हा बैठक झाली त्या बैठकीमध्ये सुभाष हरट आणि दीपक बोंबे आणि तिसरंही अध्यक्ष आहे ते काय या ठिकाणी आले नाही अपेक्षित होतं त्यांनी आणि शेवटी या भारतीय जनता पक्षाचं कार्यक्रम ह्या दोघांना ही जबाबदारी दिलेली आहे तिघांना दिलेली आहे तिघ अकरा वर्षाचा जो कार्यक्रम आहे तो लोकांपर्यंत पोहोचवतो सुभाष आरणी या ठिकाणी सांगितलं की पांडुरंग गरोरा साहेबांनी प्रवेश केला आणि तेव्हापासून पायाला भेल्ली लावले आता कार्यकर्ते सगळे नशीबवाने आपण पांडुरंगाची वारी करतो भक्त जातात पांडुरंगाच्या वारीला आणि पांडुरंगाचं दर्शन घेतात इथं पांढरंगच वारी घेऊन स्वतः गावागावात करतो मी आपल्यासाठी किती चांगली गोष्ट आहे मी दोनदा त्यांच्यासोबत होतो त्यांच्या वारीमध्ये चौका चौकामध्ये त्यांना मानणारे कार्यकर्ते सरपंच ग्रामपंचायत सदस्य पंचायत समिती सदस्य जिल्हा परिषद सदस्य हे सगळे त्या ठिकाणी उभे राहून स्वागत पण आज पांढरण भारतीय जनता पक्षाला हे सुटीचे चुकीचे दिवस या शहापूर तालुक्यामध्ये आहे एक नावाचा जर मी उल्लेख नाही केला कुठेतरी ते चुकीचं ठरेल भास्कर जाधव यांनी फार भोमाने भारतीय जनता पार्टी वाढवण्यासाठी उपलब्ध केले आणि त्याला सगळ्यांनीच सहकार्य पक्षाच्या कार्यकर्त्यांना सगळ्यांना सोबत घेऊन त्यांनी काम खरं तर मला तेव्हा त्याला अध्यक्ष करायचं नव्हतं बऱ्याच लोक इथं साक्षीदार आहेत सर सरपंच बसले मला वाटतं होळीच्या दिवशी माझ्याकडे आले होते मी सांगितलं की शाहपूरला आपल्याला भास्कर जाधवला अध्यक्ष करता येणार नाही अध्यक्ष आपण कुंडी समाजाचा केला पाहिजे बहुसंख्य कुंडी समाज आहे भास्करला केला की माझ्यावर आरोप करतील आणि झाले त्याला जे काही मला वाटतं शंभर दीडशे लोक आले होते माझ्याकडे त्याच्यातल्या सव्वाशे लोकांनी सह्या करून दिलं मला की साहेब इथे काय जातीपातीचा प्रश्न नाही तुम्ही भास्कर जाधवला अध्यक्ष करा आणि लोकांनी त्याला स्वीकारलं सहकार्य केलं त्यांनीही काम करून घ्या आज आनंदाची गोष्ट अशी आहे शहापूर तालुक्यामध्ये आम्हाला असा उल्लेखच करावा लागला नाही की कुंडे अध्यक्ष करायला पाहिजे तिन्हीच्या तिन्ही अध्यक्ष कुंजी झालेले आहेत ही भारतीय जनता पक्षासाठी चांगली गोष्ट आहे आणि शहापूर तालुक्यासाठी चांगली गोष्ट आहे उद्या कोणी प्रचारच करायला नव्हता आणि म्हणून या तिन्ही झालेल्या अध्यक्षांनी अकरा वर्षाचा कार्यक्रम लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं आता दुसरा एक उल्लेख आहे तोही केला पाहिजे विवेक एक एकमेव वैदही आमच्याकडे होती नगरसेविका विवेक गार्वेकर कसा आला होता तुम्हाला माहित आहे त्याचे नेते गेल्यानंतर ही वैदही आणि विवेक गेले नाही तो मनसेच न आला होता आणि त्यांचा जो नेता होता तथाकथित तो गेला पण विवेक आणि वैदई गेले नाही आणि त्यांनी खूप मेहनत घेतली त्याच्यामध्ये सगळ्यात पक्षाचे आपले लोक त्याच्या सोबत होते आज आपण एकाचे सात शोध केले आणि तेव्हा जर माझं ऐकलं असत बऱ्याच लोकांनी माझं ऐकलं नाही मी सांगितलं कोणालाच नंबर देऊ नका आपल्याला नगरपालिका जिंकायची असेल तर कोणाला नंबर शेवटी माणसाला लालच असते बाबूबाईने फोन केला तर मला मतं मिळतील पण त्यांना पुढे माहिती आहे बाबूबाई सरकार याला देऊ नको त्यामुळे ज्याने ज्याने नंबर दिले ते थोड्या मताने पासले मनोज कुठे गेलात सहा मताने प्रदेश अधिकारी सतरा मताने गेले वैदई आमची पस्तीस मतांनी किती मतांनी तुम्ही हा सत्तावीस मताने वैदई गेली गणेश घडसाले गे चौदा मताने केले आता हे नंबर देण्याचा परिणाम आज ही नगरपंचायत भारतीय जनता पक्षाच्या म्हणून विवेकला सहकार्य करणारे जेवढे पक्षात आले मयूर असेल योगेश असेल सगळेच लोक आता सगळ्यांची नावं दोन नावं घेतली बाकीची बोलतील आमची नावं घेतली हा सतीश आहे विनोद आहे आनंद अधिकारी हे सगळेच लोक आता तुम्ही एक एक नाव लिहिून घेतो घेतला या सगळ्यांच्या येण्यामुळे खऱ्या अर्थाने आपण एकाचे साथ आणि म्हणून आता नगरपंचायतीमध्ये ही भरती झालेली आहे आणि ग्रामीण भागामध्ये भारतीय जनता पक्षामध्ये भरती झाली त्यामुळे सगळ्यांनी एक दिलाने काम करण्याची आवश्यक येणाऱ्या काळामध्ये राज्यामध्ये देशामध्ये पुन्हा ते डबल इंजिन आहे आपलं जिल्हा परिषदेत एक इंजिन जोडलं ट्रिबल इंजिन झालं महापालिकांचं जोडलं की ते पण इंजिन झालं अशी सगळी इंजिनिअर जोडून देशाची अर्थव्यवस्था तिसऱ्या नंबरवर या पाच वर्षात येणार आहे पण पुढच्या पाच वर्षामध्ये चायनाला मागे टाकून एक नंबरची अर्थव्यवस्था झाली पाहिजे त्याच्यासाठी आपल्याला सगळ्यांना एक दिलाने काम करायचं आहे जो सोबत येईल त्याला घ्यायचं नाही येईल त्याला सांगायचं राम राम बाबा तू असाच आमच्या पाठीशी बाहेरून पाठिंबा देत राहा आता पाठिंबा आम्ही बाहेरून घेऊ कोणालाही झिडकारायचं नाही कोणावर टीका करण्याचं काही कारण नाही कोणी आपल्याला काही बोलला तरी पक्षाच्या हितासाठी दोन शब्द असे कानामध्ये ऐकून दुसऱ्या कानाने सोडून देऊन आपला जो उद्देश आहे येणाऱ्या काळामध्ये पहिली निवडणूक का आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची आलेली आहे ही निवडणूक चिंतपर्यंत आपण सगळ्यांनी कटिबद्ध होण्याचं काम करावं अशा प्रकारचा या ठिकाणी आपल्याकडनं अशा प्रकारची अपेक्षा आपल्याकडनं व्यक्त करतो मला विश्वास आहे की आता दोन्ही तिन्ही नवीन अध्यक्ष दोन्ही जुने अध्यक्ष सगळे नगरसेवक नगरसेवकांनी जर सांगितलं आम्ही एक एक दोन दोन जिल्हा परिषद गट वाटून घेणार आहोत त्यामुळे आणि सगळ्या प्रमुख कार्यकर्ते त्यांनी जर ठरवलं पाठवण पुन्हा आपल्याकडे आलेलं आहे अजून नवीन नवीन नावं येतील गणेश प्रशांत राजदीप या आलेले आहेत त्यांची ही ताकद त्यांच्या त्यांच्या विभागामध्ये जेव्हा तुम्ही स्वतः शांतपणाने डोकं लावत बसाल तेव्हा तुमच्या लक्षात येईल या सगळ्यांच्या येण्यामुळे भारतीय जनता पक्षाची ताकद मजबूत झालेली आहे पकड मजबूत झालेली आहे शापूर्वक आणि म्हणून ही जिल्हा परिषद पंचायत समिती महायुतीच्या माध्यमातून लढतो तर महायुती स्वतंत्र लढलो तर स्वतंत्र ही आपल्या ताब्यामध्ये येण्याच्यासाठी आपण सगळ्यांनी योगदान देऊया अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि येणाऱ्या काळामध्ये निवडणूक जाहीर होईल तेव्हा होईल पण स्वस्थ न बसता आपल्या आपल्या स्तरावर आपण सगळ्यांनी कामाला लागावं मला पांढरा नेहमी सांगतो की साहेब तुम्ही देवेशला पाठवा देवेश हे नाव बर्यंत तुम्हाला माहीत नसेल बबडू बोललं की लक्षात येते बरोबर ना बबडू शेठला पाठवा तो मला आता एक तीन चार दिवसापूर्वी सांगत होता की प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये त्यांच्यासोबत तुमच्या सगळ्यांच्या सोबत जाऊन जिल्हा परिषद गट वाईज आम्ही बैठका घेऊ ओट्यावर बसून कार्यकर्त्यांशी चर्चा करू भाषणबाजी नाही त्यामुळे कार्यकर्ता जागरूक होईल आणि म्हणून ही सुरुवात शहापूरवरून करून भिवंडीला एक आमच्या एकवीस गट आहेत भिवंडीचेही आम्ही प्रकाश पाटील मला त्या दिवशी भेटले त्याला सांगितलं वरती काय होते ते होत आहे पण आपण आम्ही एकत्र राहण्याचं काम करू पण नाही समजा झालं तर एकवीसपैकी पंधरा जागा तरी भिवंडी ती जिंकण्याचं काम आम्ही करू अशा प्रकारची भिवंडीची भारतीय जनता पक्षाची ताकद आहे आणि मला विश्वास आहे येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी ही विश्वामध्ये एक नंबरची पार्टी आहे आपल्याकडे ही एक नंबरची पार्टी आहे ती अजून मजबूत होईल आपल्या सगळ्यांच्या ताकदीच्यामुळे असा विश्वास व्यक्त करतो त्याच्यासाठी आपल्याला शुभेच्छा देतो सुभाष हरड आणि दीपक बोंबे आणि तिसरा सोंडे सोंडे का सांडे सांडे एक प्रकाश एक दीपक आणि एक सुभाष म्हणजे सुभाषने चांगलं बोलायचं एकानी प्रकाश टाकायचा आणि दुसऱ्याने दीपक लावून टाकायचं पण सुभाष हरटच्यामुळे कवितावर अन्याय झालेला आहे आम्ही कविताचं नाव फायनल केलं होत पण लक्ष्मीच्या पावलाने सुभाषच्या घरी तू आली म्हणून तो अध्यक्ष झाला आता तुझ्यावर एक जबाबदारी आहे त्याला त्यांनी उल्लेख केला भाषणामध्ये कळला त्यांनी भाषणात सांगितलं साहेबांनी यापूर्वी पण पुर मला अध्यक्ष केलं होतं तेव्हा घरीच बसलो आता तू अध्यक्ष झाले असता हाच बरोबर आता हा अध्यक्ष झाला तू याच्यासोबत फिरून पक्षाचं काम कर बसणार नाही आणि येणाऱ्या काळामध्ये काय भरोसा नाही कधी काय आरक्षण पडेल ना कधी तुझी लॉटरी लागेल काय सांगता येत नाही आता आरक्षण महिला आणि पुरुष आदिवासी आणि ओबीसी हेच आहे आपल्याकडे बरोबर त्यामुळे कोणाचं म्हणजे हे फक्त कविताला सांगितलं असं नका समजू तुम्हाला सगळ्यांना लागू येते बरोबर हे सगळ्यांना आहे हे कुठलं आरक्षण पडेल काही माहीत नाही आता म्हणून आपण सगळ्यांनी एकमेकाचा हात हातात घेऊन आपल्या दिलेलं जे उद्दिष्ट आहे ते पूर्ण करण्यासाठी सगळ्यांनी योगदान देऊया अशा प्रकारची भावना व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो आणि दुसरा एक विषय मी जितेंद्र डाकलीला विचारता सांगून टाकतो मी मी मागे सांगितलं होतं त्याचा बऱ्याच लोकांनी उल्लेख केला जितेंद्र पण बोलतोय काय मला माहित नाही मंडळाचे अध्यक्ष जाधव दोन विवेक हे दोघे सुपर अध्यक्ष आहेत दोघे सुपर अध्यक्ष आहेत हे कायमचे या प्रक्रियेमध्ये राहतील आणि काय शब्द वापरत सावली सारखा ते, ते गाण्याना एक सलामत राही दोस्त यांच्या दोस्तांना सलामत राहण्यासाठी आपण याला शुभेच्छा देऊया आणि सगळ्यांनी आज जरी भास्कर ताज्या घडामोडींसाठी पाहत पात्र शहापूर गजाली धन्यवाद